सोमनाथ मंदिर टिंबटिंब ह्या राज्यात आहे. पर्याय पहा. ए गुजरात राज्यात, बी मध्य प्रदेश, सी उत्तर प्रदेश, डी ओडिशा. उत्तर आहे ए गुजरात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात दक्षिणेकडील जिल्हा कोणता आहे? पर्याय पाहूयात. A Ratnagiri, B Sindhudurg, C Kolhapur, D Sangli. उत्तर आहे बी सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न, कोणत्या शहराला महाराष्ट्राचे